नमस्कार, मयुरीज किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये मिळतो तसाच masala papad बनवणार आहोत. खूपच झटपट असा पाच मिनिटात हा masala papad तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता masala papad बनवायला सुरुवात करूया. आज आपण हा पापड जास्त कढईभर तेलामध्ये तळून न घेता असा तव्याला तेल लावून तळून घेणार आहोत. असा पापड केल्यामुळे पापड वाकडा होत नाही. जास्त तेलामध्ये पापड सोडला की तो वाकडा होतो आणि आपल्याला masala papad बनवण्यासाठी असा सरळ पापड लागतो. त्यासाठी अशा पद्धतीने हा पापड आपल्याला तळून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे तेलसुद्धा कमी लागतं आणि पापड सरळ राहतो. दोन्ही बाजूने अशा पद्धतीने आपण हा पापड मस्त तळून घेऊयात. वरच्या बाजूला सुद्धा थोडं तेल लावून असा पलटी करून व्यवस्थित प्रेस करत करत हा पापड आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचा आहे. हे पहा, पापड तळून झालेला आहे. मी काढून घेते आणि याच पद्धतीने दुसरा एक पापड आपण तळून घेऊयात. दुसरा पापड तळता वेळेस आपल्याला तेल थोडंच लावायचं आहे आणि पापड ठेवून प्रेस करत करत आपल्याला हा पापड मस्त तळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी पापड मी तळून घेते. पापड पलटी करता वेळेस परत एकदा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पापड पलटी करून घ्यायचा आणि थोडासा फिरवत प्रेस करत करत सगळ्या बाजूने व्यवस्थित असा आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अजिबात तेलाचा वापर करायचा नसेल तर डायरेक्ट गॅसवर जाळी ठेवून हा पापड तुम्ही गॅसवर भाजूनसुद्धा घेऊ शकता. हे पहा, मस्त पापड झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. बघा, हा पापड एकदम सरळ झालेला आहे. थोडा थंड झाला की तो कडकसुद्धा होतो. हे पहा, पापड दोन्ही बाजूने मस्त असा तळलेला आहे. यावर आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. कांदा घालून झाला की यावर आपण बारीक चिरलेलं टोमॅटो घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कांदा टोमॅटोचा वापर करा. आता यावर मी बारीक चिरलेली काकडी घालून घेते. काकडी घालून झाल्यानंतर यावर मी बारीक चिरलेली कच्ची कैरी घालून घेते. कैरीचा सीझन असल्यामुळे यावर कैरी घालून घेते आणि कैरीमुळे masala papad चवीला छान लागतो. आता आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालायची आहे आणि चवीप्रमाणे चाट मसाला घालून घेऊयात.
चाट मसाल्यामुळे पापड छान लागतो. लिंबू पिळून घ्यायचा आहे, त्यामुळे चटपटीत असा हा मसाला पापड तयार होतो आणि अगदी थोडंसं मीठसुद्धा भुरभुरून घ्यायचं आहे. आता यावर आपण बारीक शेव घालून घेऊयात. यामुळे पापड खूपच छान दिसतो आणि लागतोसुद्धा. शेव घालून झाल्यानंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. मस्त असा आपला हा मसाला पापड तयार झालेला आहे. हॉटेलमधून महागडा पापड विकत घेऊन खाण्यापेक्षा अगदी कमी खर्चामध्ये हा पापड घरच्या घरी तयार होतो. नक्की करून बघा आणि चवीलासुद्धा हॉटेलपेक्षा भारी लागतो. माझी ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.